आमच्या गावच्या सार्वजनिक मीटिंगमध्ये ज्याकरता या मीटिंगचं आपण आयोजन केलंय, या विषयावर एक वर्षापूर्वी आपली ग्रामसभा या ठिकाणी संपन्न झालेली होती. गावच्या एकीचंही कौतुक केलं पाहिजे की ज्या ज्या वेळेला या गावाच्या भूमीबद्दल एखादं संकट उभं राहील त्या त्या वेळेला आपण सगळे एक दिलाने त्याचा विरोध करण्याकरता एकत्र येतो, ही अतिशय कौतुकाची बाब आहे. आता ज्या विषयाने ही चर्चा पुढं आली तो विषय पाहता त्याच्या बुडाशी गेलं पाहिजे. वास्तविक पाहता ज्या गोष्टीला आपण पूर्णपणे विरोध केलाय आणि तीच गोष्ट जर होऊ होऊ पाहत असेल तर तीही मोडीत काढण्याचं काम एक सुजाण नागरिक म्हणून आपणा सर्वांचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शंका उपस्थित झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या शंकेचं निरसन करण्याकरता माहितीच्या अधिकारामध्ये सुद्धा आपण या गोष्टीची जाण करून घेऊ आणि पुन्हा एकदा स आपल्या ग्रामसेवक मॅडमशी चर्चा करून या ठिकाणी पुन्हा मोठी ग्रामसभा लावून असा हा इतिहास आपण करू की या गावामध्ये कुठल्याही पद्धतीने कधीही या यापुढेही खडी क्रेशर होणार नाही आणि जर झाला तर त्याचं सर्व ताकदीनिशी आपण त्या ठिकाणी लढा देऊ. आपण ज्या पद्धतीनं होऊ घातलेलं विमानतळ एक प्रकारचं आपण आंदोलन केलं, महिलांचं आंदोलन केलं, आपण सगळेजण रस्त्यावर आलो आणि विमानतळ हटवलं. त्या पाठीमागचा उद्देश हाच होता की या आमची भूमी, आमची जमीन आमच्या बुडाशी राहिली पाहिजे. जर जमीन तुमच्यापासून गेली, कुठल्याही कारणाने हिरावून घेतली तर तुमचं अस्तित्व राहणार नाही, तुमच्या कुटुंबांना भविष्यात भवितव्य राहणार नाही आणि मग कोणाच्या करता संसार करायचे? जर तुमच्या मुलाबाळाकरता तुम्ही जमीनच शिल्लक ठेवत नसाल, अशा प्रकारे लचके तोडणारी लोक येऊन या ठिकाणी त्याचा दुरुपयोग करत असतील तर त्याच्यापासून आपण सावध झाले पाहिजे. आपल्या बाजूला एम I D C, अनेक उद्योग करण्यासारखे, अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध आहे, ते ते सोडले, ते करायचं नाही आणि जमीन विकायची आणि तिचा दुरुपयोग करायचा, या पुढच्या पिढ्या बरबाद करायच्या, ह्या गोष्टी यापुढं होऊ दिला जाणार नाही. आणि त्याच्याशी आपण सर्व गावकरी एकमताने ठाम आहे, त्याचा आनंद आपणा सर्वांना आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा अशा पद्धतीची क्रशर मशीन किंवा कुठलाही प्रदूषणाचा प्रकल्प किंवा एखादी फॅक्टरी या गावामध्ये आम्ही होऊन देणार नाही असा आपण निश्चय करू आणि या पुढची कारवाई आपण करत राहू, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आज हनुमान मंदिरामध्ये सर्व धामणे ग्रामस्थ मंडळी कशासाठी उपस्थित आहे ते आपल्याला सर्वांना कळणं अगदी गरजेचं आहे. गेल्या एक वर्षापूर्वी या ग्रामस्थांच्या सर्वांच्या विचाराने थोडासा काहीतरी आमच्याकडे चुकीचा आवाज होता की कोणी शेतकरी या ठिकाणी खडी क्रेशरचं परमिशन मागतंय, खडी क्रेशरसाठी जागा द्यायला तयार आहे, परंतु सर्व ग्रामस्थ एक होऊन गेल्या एक वर्षापूर्वी सर्वांनी एकमताने या ठिकाणी असा ठराव दिला होता की धामणे गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काही जमिनी बाहेरच्या लोकांनी या ठिकाणी खरेदी केल्या आणि ती जर चुकीचा वापर त्या जमिनीवरती करत असेल तर तो या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी होऊन देणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व ग्रामस्थ आम्ही एकजुटीने जे काही खडी क्रेशरचे त्यांची स्वप्न आहे हे आम्ही शेवटपर्यंत पुरी होऊन देणार नाही. आणि त्या पद्धतीचा ठराव आम्ही गेल्या वर्षी दिला होता. आजही आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी जमा आहोत. यानंतर आम्ही प्रत्येक ग्रामसभा ठेवून संपूर्ण गाव या ठिकाणी जमा होऊन जर कोणी या चुकीचा मार्ग जर करत असेल तर त्याला संपूर्णपणे थांबवण्याचं काम आमच्या महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असेल, या सर्वांच्या वतीने निश्चितपणे या ठिकाणी केला जाईल.
पुन्हा ग्रामसभा, हम्म पुन्हा ग्रामसभा.
गावकऱ्यांनी सर्वांनी हा विचार केलेला आहे की पूर्वीच्या काळामध्ये काही वर्षापूर्वी कमी किमतीमध्ये आमच्या जमिनी निश्चितपणाने या ठिकाणी गेल्या आणि गेल्या त्या गेल्या, परंतु याही पुढं चाललेली पिढी असेल, त्याच्या पाठीमागची पिढी असेल, यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आज आपण करंजे या ठिकाणी पाहतोय, मग या ठिकाणी आपण मंगरुळ ठिकाणी पाहतोय, चिखली मोही मोशी ठिकाणी पाहतोय की अक्षरशः लोकांचे हायफाय बंगले असून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना जेवण करायला सुद्धा इतकी अडचण तयार होते आणि पूर्ण घराची शेतीची वाट लागते. आणि दुसरा एक विषय घेण्याचा त्या ठिकाणी महत्त्वाचा एक विषय सांगावा असा वाटतो की आपण बोलतो की खडी क्रेशरमध्ये त्यांना प्रॉफिट भेटते, परंतु खडी क्रेशर आल्याच्या नंतर खडी क्रेशरच्या बाजूला जी तुमची उर्वरित जमीन शेतकऱ्यांची आहे त्या जमिनीला आज जर दोन लाख रुपये गुंठा असेल तर तो पन्नास हजार रुपये गुंठ्यावरती येतो. संपूर्ण नापीक म्हणून ती जमीन या ठिकाणी पडली जाते. आणि म्हणून साठी सर्व ग्रामस्थांना माझी विनंती राहील की आपण कुठल्याही प्रकारचं खडी क्रेशर या ठिकाणी होऊन द्यायचं नाही आणि आम्ही होऊन देणार नाही असं सर्व ग्रामस्थांचा आमचा विचार झाला आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही मिटिंग लावून निश्चितपणे याच्यावरती विचार करून सर्व माहिती काढून माहितीच्या आधार आधाराखाली जाऊन या ठिकाणी सर्व आम्ही ओपन करून कोणी डुप्लिकेट पद्धतीने या ठिकाणी परमिशन मिळवण्याचा प्रयत्न करतोय का, त्याच्या मागचं तथ्य काय हे जाणून घेण्याचं काम निश्चितपणे आम्ही काही दिवसामध्ये या ठिकाणी करू. आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी शाश्वती देतो, खडी क्रेशर हे धामण्यामध्ये होणार नाही, नाही म्हणजे नाही.
गावची गावच्या मिटिंगची त्याचा काही संबंध नाही.
तिला पण अजेंडा देऊन ग्रामसभा लावा, जाऊ दे दोन तीन दिवस.
हा
हा तोच आहे
प्रोसिडिंग सह्यांचं काय छेद काढायचं?
त्यांनी त्याचा मजकूर वेगळा लिहून
अहो ते नंतर डुप्लिकेट माहिती येईल ना, आपण माहिती घेतल्यावर सगळी पुढं
ते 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 तेच तेच महत्वाचं, कारण आपण दीडशे सह्या केल्या, आपण कायसाठी केल्या की आमच्या इथं खडी मशीन आम्हाला जमणार नाही.
माहिती पुढे येईल का नाही? शंभर टक्के.
आणि त्याचा जर कॉलम नेऊन जर वर वेगळा कॉलम टाकला किंवा खडी मशीनसाठी गावची संपत्ती काय काय कळलं
हो ना.
ती कागदपत्र बाहेर येतील ना तुमच्या चौकशी.
तुम्हाला? पण मग मेन आहे
ती म्हणली का तुम्हाला मी काय लिहिलं ठराव?
नाही, पण आता समोर नाही लिहिला.
हा, मग असं हो, कसे चुकीची जबाबदारी कधीच नाही प्रोसिडिंग आहे ना, माहिती आहे. आता आता फक्त एकच गोष्ट करा तुम्ही, सरपंच मॅडम आल्यानंतर मागील ग्रामसभेचा ठराव, जी ग्रामसभा खडी मशीन होऊ नये याकरता आपला ठराव झाला, ती स्वतः तिने लावलेली मिटिंग तुम्ही आपण अशी पाच पत्र लिहायला तुम्हाला किती खर्च येणार? हे करायला किती खर्च येईल? तुम्ही ते हे देऊन ठेवा ना. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आणि अनधिकृतपणे कुणीतरी या ठिकाणी खडी मशीनचा वा म्हणजे परमिशन करून पाहते. आमच्या ग्रामस्थांचा अमुक अमुक तारखेचा हा आमचा नकलेचा हे म्हणजे ग्रामसभेची नक्कल आम्ही पूर्णपणे ठराव केलेला आहे आणि यापुढे कुणाशी काही संमत नाही. कोणी जर नकलीपणाने काही करीत असेल तर त्याला दुजोरा देऊ नये किंवा त्याची परमिशन होऊ नये.
आणि देताना त्याचं ग्रामपंचायतीचं लेटर पॅड.
हा नाही, हे
असं गेलं तर ग्रामपंचायत लेटर पॅड
ठरावच घ्यायचा आहे आपल्याला, ठरावच घ्यायचे ना ग्रामपंचायत.
पाच ठिकाणी द्यायचं.
आता आता एक लेटर पॅड वरती वरती मुद्दा टाका, असा असा आमचा.